पडाव. सर या, सर या पुढे, महत्वाची गोष्ट आहे. बऱ्याचशा अभ्यास मोहिमेत ही क्लिअर होत नाहीये, कारण आपण आपला येण्याचा प्रवास तसा असतो ना. हा, पण काय होतो, रायगड कधी कोणाला नाराज करत नाही.
नाही.
इकडून इकडून नवीन गोष्टी बघूया. त्यात काय मोठं, हा काय आहे पाण्याचा हौद, काय आहे?
हौद.
हौद आहे. याच्या बाजूला हा एक छोटा कुंड आहे, त्याला आपण छोटा हौद म्हणूया. या छोट्या हौदात जर पाणी जर ओव्हरफ्लो झाला, त्याच्यामधून पाणी जर ओव्हरफ्लो झाला तर कुठे येईल? याच्यात येईल.
मोठ्या हौदात.
याचा ओव्हरफ्लो काढायला हा कॅनल दिलाय छोटासा.
हो.
जसा एखाद्या याचा धरणाचा ओव्हरफ्लो काढण्यासाठी एक बायपास कॅनल द्यावा लागतो, तर याच दिलाय. बरं, या कुंडामध्ये पाणी येतं कुठून?
वरून.
ही नाळी दिले. या बघा, या बघा, या महत्वपूर्ण गोष्ट आहे रायगडावरची. शिवरायांचं जलव्यवस्थापन काय होतं हे हे लक्षात घ्या. इतक्या वर्षानंतर सुद्धा आजही सगळीकडे पाण्याची कमतरता येते, पण कोणत्या गडावर कधीही पाण्याची कमतरता येत नाही. आज्ञापत्र म्हणतं आधी उदक पाहुनी मग किल्ला बांधावा. पाणी स्थळ चांगलं आहे पण तिथे उदक नाही, पाणी नाही, ते स्थळ काय कामाचे? आणि पाणी किती वापरायचं तर पाण्याची एक लेवल ठेवायची, त्याच्या पुढचं पाणी जकिरियाचे पाणी म्हणून ठेवायचं. पाणी तेवढंच वापरायचं या महिन्यामध्ये एवढंच, त्याच्या खालचं पाणी हे इमर्जन्सी जर एखादं युद्ध झालंच तर ते पाणी वापरायचं, त्याला जकिरियाचे पाणी म्हणतात. ज्या ठिकाणी पाणी असेल त्या ठिकाणी भांड्यांचा मारा तिथं नसावा, म्हणजे तोफा तिथे सजवायच्या नाहीत, असं आपल्याला रामचंद्रपंत अमात्यांचं आज्ञापत्र सांगतं.
नाही. सांगतो.
कारण अमात्य ही व्यक्ती अशी आहे ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीचे पाच छत्रपती पाहिले.
हो.
पाच छत्रपतींच्या हाताखाली काम केलं त्यांनी, त्यामुळे ती किती तोलामोलाची. त्यांना राजाराम राजे जिंजीला गेल्यानंतर त्यांना पद दिला, कोणता? हुकुमतपणा. एखाद्या व्यक्तीला हुकुमतपणा पद दिला. महाराष्ट्राचं राज्य तुमच्या हुकुमाने चालवा, मी सध्या जिंजीला आहे पण राज्य टिकवा. बरं, असं हे जलव्यवस्थापन, ह्या पाण्याचा सोर्स असं सांगितलं जातं. गोपाळराव चांदोरकर आपल्या काही पुस्तकांमध्ये असं म्हणतात की राजनिवास परिसरामध्ये आणि राजदरबार परिसरामध्ये भूमिगत पाण्याचे चर होते. काय होते?
तर
पाण्याचे चर होते. आणि ते काही चरांमध्ये जाडी खडी, कोळसा, लहान खडी, लहान वाळू ही टाकली जायची आणि मग त्यातून ते पाणी काय व्हायचं?
गाळून यायचं.
गाळून यायचं. आजही आपल्या फिल्टरमध्ये कोळशाचं हे असतं, चारकोलचं असतं ना,
हो.
हा.
मग ती पद्धत आताच आहे नाही. अपडेटेशन, फक्त अपडेशन झालेलं आहे. अपडेट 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 होत गेली आणि आता ते गोष्टी आलेल्या आहेत. तांब्याची बाटली आजच चालू आहे, पूर्वापार आपण तेच करत आलोय. फक्त आपण आपली संस्कृती जपली जपली
नाही.
नाही.
जपली कुणी नशीब मान्य केलं.
नाही. आपण.
नशीब एवढा मोठा हांडा आम्ही पन्नास रुपयाला दिला तांब्याचा, कॉपरचा, आणि आम्ही एवढीशी बाटली एकशे सत्तर रुपयाला घेतो, सॉरी साडेसातशे घेतो की नाही?
दोनशे.
वेडे कोण?
मी.
आपण
कोण?
आपण
अरे कोण? नशीब. आणि हे गडकिल्ले अभ्यासावे, इतिहास अभ्यासावा ना, तर यातून काहीतरी बोध आणि शोध घेण्यासाठी. हो, याचा स्रोत कुठे आहे नाही कोणाला माहिती. पण काय ओव्हरफ्लो झाल्यानंतर ही नाली येते नाही माहिती, पण इथून पाणी येतं. मग असं म्हणतात की त्या राज निवा राजदरबार परिसरामध्ये एक पाण्याची विहीर होती, किंवा मग तिथे असलेल्या जी जे छत होतं त्या छताचं पाणी एखादा कॅनल, एखादा चर काढून त्या चरामध्ये मोठी मोठे खडे, छोटी वाळू आणि चारकोल आपला कोळसा टाकून ती इकडे सोडली होती. ते फिल्ट्रेशन व्हायचं, याच्यामध्ये यायचं, याच्यामध्ये गाळ खाली साठला जायचा आणि वरचं शुद्ध पाणी फक्त हौदात यायचं आणि ते वापरायच्या कामी यायचं, जेणेकरून गाळ खाली राहील म्हणून खालून त्यांनी हे दिलेला नाहीये, वरून दिलंय.
हौदात यायचं. नाही.
बाकी याचा स्रोत कुठेच नाहीये. पण हे एवढं बांधकाम केलंय, उगाच करतील का हो?
नाही.
बांधकाम काय नाही, गवंड्यांना काम नाही ना, असं असतं नाही. ते आपल्याकडचे गवंडे काम नसलं तरी कोरीव काम करत राहा, ते नाही तसं. हे स्वराज्य आहे, स्व माझं. काळी कोळी तेली माली महार चांभार सोनार लोहार सुतार आगरी भंडारी कोळी आगरी सगळ्यांनी म्हणावं हे स्वराज्य आहे. स्व म्हणजे स्वतःच, माझं राज्य आहे.
स्वतःच.
आणि हात पायंडा त्यासाठी प्रत्येक जण स्वराज्यासाठी लढत होता, प्रत्येक जण. त्यामुळे हे सगळं केलं याच्या पाठीमागची कारणं ती आहेत. कदाचित ह्याचा एखादा पाण्याचा स्रोत इथपर्यंत आला असावा, कालानुरूप बऱ्याच जी स्थित्यंतर झाली रायगडाची तो कुठेतरी लुप्त झाला असावा अशी शक्यता आहे. नाहीतर हे बांधकाम एवढंच आणि हे छानसं अगदी चौकोन आहे बघा, आणि नंतर हे आणि व्यवस्थित कोरलेलं आहे की पाण्याची नाली ओव्हरफ्लो होण्यासाठी हे करण्यासाठी हे उगाच केलेलं नाहीये, हे फक्त लक्षात घ्या.
हम्म.
चला.